नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज सायंकाळपर्यंत स्थानिक वातावरण बनून सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यातील काही गावामध्ये हा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील तालुके पाहायला गेले तर सांगोला असेल, मंगळवेढा असेल, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोटचा काही भाग, या भागामध्ये आज सायंकाळपर्यंत पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील वाळवा, इस्लामपूर, जत, कर्नाटकातील विजापूर या भागात आज सायंकाळपर्यंत पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. धाराशिवचा काही भाग असेल, बीडचा काही भाग असेल, तसेच कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सायंकाळपर्यंत पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. तर आजच्या हवामान अंदाजामध्ये आपण इथंच थांबू. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.